आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
महानुभावीय सत्संग समारोहाचं नाशिकमध्ये आगमन. मागील 20 ते 22 दिवसांपासून महानुभावीय भव्य सत्संग समारोह सुरू आहे. यानिमित्त आचार्य श्री मोठे बाबा अंकुळनेरकर यांचं आपल्या मार्गमंडळींसह शुभागमन यात्रा भेटकाळ विधीचं नाशिकच्या आडगाव सिद्ध पिंपरी रोडलगत असलेल्या सानप फार्म इथं आगमन झालं. यावेळी आचार्य श्री मोठे बाबा अंकुळनेरकर यांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. याबाबत अधिक माहिती आचार्य मोठे बाबा यांचे शिष्य अवधूतदास अंकुळनेरकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
तुम्ही विचारताय मानव पंथाविषयी, तर श्रीकृष्ण भगवंतांना परमेश्वराचे अवतार मानतो आम्ही आणि त्यांची अनन्य आणि अव्यभिचारी भक्ती करणारा पंथ म्हणजे हा मानव पंथ हा म्हणून जगविख्यात आहे. मानव पंथाचे अनुयायी साऱ्या जगभर आज आहेत, देशभरात सुद्धा 3 कोटी साधारण त्याचे अनुयायी आहेत. संभवामी युगे युगे भगवंतांनी गीतेत सांगितलं आहे की प्रत्येक युगामध्ये मी अवतार घेतो. त्यानुसार कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत यांनी अवतार घेतलेला आहे 12व्या शतकामध्ये शालिवाहन शकाच्या, आणि 800 वर्ष झाले आज या पंथाचं अखंड आचरण चालू आहे. या पंथाचे आज आचार्य श्री मोठे बाबा अंकुळनेरकर त्यांचा हा आश्रम सध्या आहे. ते या श्री देवदत्त आश्रम येथे संस्थापक अध्यक्ष आहेत. ते त्यांनी वेरूळ येथे जगप्रसिद्ध लेण्या आहेत, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. 1973 पासून त्यांनी ते तपश्चर्या केली. एकटेच तेव्हा होते, तेव्हा आजच्यासारखं पुरातत्व विभागाचं तिथे इतकं वास्तव्य सुद्धा नव्हतं. आणि त्यांच्या तपश्चर्याला पाहून त्यांच्याकडे इतर आकृष्ट होत गेले. जे जे मुमुक्षु आहेत त्यांना या धगाधगीच्या संसारातून मुक्ती मिळून काहीतरी ईश्वरात साधना करावी अशी अपेक्षा आहे, त्यांना इच्छा होती. त्यांच्याकडे आकृष्ट होत गेले. एक दोन करत करत आज हा अख्खा 2000 साधू संतांचा मार्ग मेळावा इथे आलेला आहे. या ठिकाणी सानप, माजी आमदार श्री बाळासाहेब सानप यांनी आमंत्रण केलं आहे. जे जे आम्हाला आमंत्रण करतात त्यानुसार आम्ही तिथे जात असतो. दरवर्षी आम्ही साधारण दसऱ्या दिवशी निघतो आणि पुढे 6-7 महिने आम्ही चातुर्मास फिरस्ती याला म्हणतात बाहेर असतो. साधारण 25 दिवस एक महिना असं बाहेर असतो आम्ही. त्यानुसार आता उद्या सांगता समारोह आहे इथला आणि त्यानंतर आमचा आश्रम संगमनेर जवळ चंद्रापूर घाटाकडे जाईल आणि त्यानंतर आमचा मूळ जागा जी आहे जाधववाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव जवळ, इथे आम्ही पुन्हा वास्तव्यास असूया.
सदर कार्यक्रमाचं आयोजन माजी आमदार बाळासाहेब सानप, प्रकाश ननावरे, मच्छिंद्र सानप, प्रभाकर भोजने, ज्ञानेश्वर आंधळे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. 9 news Maharashtra bureau, Nashik.